नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4631 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 180 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4427 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4313 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4556 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4442 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4636 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.